सुरेश धस यांचा सतीश भोसलेला शंभर टक्के आशीर्वाद, ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्याने खळबळ. भाजपचा पदाधिकारी आणि आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता असलेल्या सतीश भोसले उर्फ खोक्या भैयाने शिरूर गावातील दिलीप ढाकणे आणि त्यांचा मुलगा महेश ढाकणे यांना मारहाण केल्याचा व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झाल्याने मोठी खळबळ उडालेली आहे. त्यानंतर त्याचे नवनवीन कारनामे उघड होताना दिसत आहे. तर सुरेश धस आणि सतीश भोसले यांचे अनेक फोटो व्हायरल होत आहेत आणि सध्या सोशल मीडियावर हे व्हायरल होत आहेत आणि आपण सतीश भोसलेला ओळखतो अशी कबुली सुरेश धस यांनी दिलेली आहे. आता सुरेश धस आणि सतीश भोसले यांच्यातील एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्याने एकच खळबळ उडालेली आहे. व्हायरल झालेल्या ऑडिओ क्लिपमध्ये सुरेश धस म्हणतायत की ए खोक्या, हॅलो, अरे सॉरी बाबा, मला गडबडी शुभेच्छा द्यायला जमल्या नाहीत. आणि त्यानंतर सतीश भोसले म्हणतोय बोला ना. सुरेश धस पुढे म्हणतायत की काही नाही, वाढदिवसाच्या बिलेटेड शुभेच्छा. यावर सतीश भोसले म्हणाला, धन्यवाद भाऊ, तुमचा आशीर्वाद राहू द्या फक्त पाठीशी. यावर सुरेश धस म्हणतात, शंभर टक्के आहे, शंभर टक्के, नव्याण्णव टक्के सुद्धा नाही, असं दोघांमधील संभाषण आता व्हायरल होताना दिसतं आहे. आणि आता या व्हायरल होणाऱ्या ऑडिओ क्लिपमुळे मोठी खळबळ उडालेली आहे. सतीश भोसलेला सुरेश धस यांचाच आशीर्वाद असल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात नव्यानं रंगलेली आहे. Bureau report, S B N Marathi.